आयो.
सगळ्या शारडा आहेत का इथं?
अरे इथंच की, एक इकडे बसले, एक तिकडे बसले. आता ऊन वाढलंय, ऊन वाढलंय त्यामुळे ना काय झालं, सरले त्यामुळे नाही का एक एक इकडे तिकडे बसायला लागले.
नीट ध्यान राख बाबा शारडांना. नाही पाणी पाजून आण नीटनाटक्या चार शारडा.
कधी
आणि आपल्याला पैसे नाही, एक तर लय टेन्शन आलंय मला ते खताचं ह्याचं बी, मग खतबीत काहीतरी बी आणायचे.
पैशाचं
बरं एक काम कर ना तू, ते माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे पडलेत का बघ रे बाळा.
बोल की. ते ती ना बरं महिन्याचे म्हणते ना तू लाडक्या बहिणीचे.
हा हा, महिन्याला सगळ्या बायांना आल्यात रक्षाबंधनला पैसे, मला आल्यात का बघ बरं.
थांब एकच मिनिट. अरे दाजीने तुझ्या नावावर लोन काढलंय का?
तुला नीट कळतं का? आधी बघतो तू चेक करून नीट.
अरे बघितलं काय दाखवते तुला ही.
गेले होय कटून?
किती मग किती हजार पडेल माहिती का तुला?
कस काय? किती
5,000 पडेल तिथं. आता दाजीने ते पिकअप घेतले त्यामध्ये सगळे पैसे कटून गेले, काय नाही राहिलं आता.
माझे पैसे कटून गेले?
मग
हा, माझ्या नावावर लोन काढून दिली ती शारदा चव्हाण, ती दाजीची गेली का?
हा ती गाडी नाव घेतली, ती पिकअप पिकअप घेतलेली.
आता त्या दाजीची भाजीच करीते बघ मी. कसं काय बरं दाजीने पिकअप घेतले आणि काय केलं आणि माझे पैसे कटून गेले, मला किती पैशाचं टेन्शन आहे. त्याची भाजी हटू काय नको आता दाजीची
आता ती दर महिना कटत असेल बघ आता.
दर महिन्याला.
मग तुला माहित असेल का आता?
मग त्या दाजीची भाजी करीते मी चांगली फोडणी देऊन,
लाडक्या बहिणीचे दर महिन्याला पेमेंट असं वाढत वाढत चालतं.
आणि तिखट होऊन जाणार.
हा कट होत आता तो हा तुझ्या खात्यात जमाच होणार नाही, तिकडे कट होत ती दाजाच्या.
आता दाजीला कुठं बघू आता? अरे काय त्या पाहुण्याने टेन्शन करून ठेवलं बाबा.
बघ बुवा आता काय करायचं आता.
त्यो बी पाहुणा ना चिलचीच्या मग का मला खायला काय करावं आता, माझ्या लय डोकं सणाय ताप झाला बाबा.
तुला लय माहित होतो मी, तुला माहित होतं पण नाही ऐकलं तो. जाऊ दे आता म्हणलं तर.
आता मी काय करते, हिला फोन लावून बघते मी कोमलला की तुझ्या नवऱ्याने लोन काढलेलं आहे बाई, माझं कटून गेलंय, मला पैशाचं एवढं टेन्शन आलंय, माझ्या जीवाला काही चेन नाही, आणि कुशाल त्या पाहुण्याचं लोन भरीत नाही पाहुणा आणि माझी जाती कटून.
हा हे रे.
ते TVS फायनान्सचं लोन काढलं होतं तीच का?
हा तीच.
तीच ना? थांब, मला काही आता आराम नाही पडायचा, मी जाते कोमलला फोन लावते आणि त्या पाहुण्याने का नाही हप्ता भरला, त्याचं याजन दंडन फिंडन कसला चाललाय मला बघून दे. त्या टीव्हीचं बघते आणि दाजीची बी भाजी करते. तू शारदाकडे लक्ष द्या,
कुठे गेल्या गाड्या? हा बघतोय बघतोय कुठे गेले बघतोय.
शारदाकडे लक्ष दे. जाते बाय आता, बघते जाऊन पैशाचं काय केलंय आणि काय नाही, काय करावा. पैशाची चेन पडा नाही एक तर, पैसा पाणी नाही खर्चायला,
तुझ्या आईला काय चावलं का काय रे?
म्हणून आली काय की पळत वाटतंय
आणि त्याच्यात दुष्काळात 13वा महिना.
दुष्काळात 13वा महिना आला म्हणते बा.
घरी भांडणं झाले.
कवा भांडणं होत नाही तुमचं कर. तुमचं खानदानच तसलंय सारखं काय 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 काय
शांत बसा आता ते आले.
काय खाईन का काय मला? शांत बसा.
चांगलाच आराम चाललाय की.
काय झालं? ये ना बस.
काय बसती
बस ना.
आता, काय बसायचं आणि काय. पाहुण्याने लोन काढलेलं भरलं नाही वय, माझं लाडक्या बहिणीचं कापून गेले ना.
तुम्ही लोन नाही होय भरलं?
मग काय केलंय?
भरलंय ना.
आता आता माझा हे सांगतोय ऋषी सांगतोय ते खोटं आहे का? मोबाईल मध्ये आलंय की कटून गेलेलं.
काय भरलंय म्हणते तू?
कायचे कटून गेलं?
अय, तुम्ही नाही होय भरलं लोन? कम नाही भरलं?
काय भरायचे लोन?
तो हप्ता.
काय भरायचं?
माझे पैसे तुमच्याकडून उसने, त्यातले घ्या कापून मग.
कोणचे का उष्ण दिल ते सांग आता.
काय हुंड्यातले 1.5 लाख रुपये नाही का राहिलेले?
आता हुंड्याला बंदी आली की
बंदी नाही, ठरलंय तवा ठरलंय. बंदीचं नका सांगू मला, बंदी सुट्टी.
आता पोरी भेटनात, मी पोरगी बी नेईन मग.
काय येडं बिडं समजत काय? धोतरा विन करून कानाने बिडं आणतो काय मी?
ती मला नका सांगू.
लागला तुम्हाला सांगायला पोरगी नाही ना.
आता एक तर पोरी भेटनात, माझ्याच पोराचं लग्न नाही अजून.
किती गेले तर असे?
हा हुंडा बिंड्याचा काही विषय नाही काढायचा.
किती गेलेत?
लोन काढलेली तुमची तुम्ही फेडा आणि माझ्याला
ते मी भरीतच नाही आणि काय करायचे ते करा तुम्हाला.
किती हप्ता येतो बरं?
5,000
हो.
सांगा आता.
पिकअपचा हप्ता.
हाय का पिकअप काढली आणि आयो म्हणती तू, आणि म्या काय जीव द्यायचा का?
म्या तुम्हाला ऐक, म्या ह्यांना गाडी घ्यायला पैसे मागितले, त्यांनी मला दिले नाही.
हा.
म्हणलं हुंड्यातले 1.5 लाख रुपये राहिलेत, मला द्या.
बोली काय केली मग हुंड्याची आधी तो?
हा
अगं तुला बी काय पटत आहे, बोली कायला केलती, नवऱ्यासारखं बोलू लागते.
ए तसले नाकात बोट जाऊस तर नका बोलू. ते आपले आहेत ना 1.5 लाख, त्यातले घ्या काटून दर महिन्याला.
आधी बोली केलीस ना, आता काय?
1.5 लाख रुपये कटूस तर मी रुपया भरीत नाही. बघा तुम्हाला काय करायचंय ते करा.
नाहीत भरीत वय.
नाही भरीत.
मग मला तुमच्यावर काहीतरी ऑब्जेक्शन घ्यावं लागन.
काय ऑब्जेक्शन घेता माझ्यावर?
मग काय आहे तर इथं 1.5 लाख मी जीव देईन ना, मला पैसे भेटणार 1,500 बी, तुम्ही 1.5 लाखाची बात करतात.
चटकटत आहे ना तुमचे. आणि द्या. नका देऊ, मला काय करायचंय?
तुम्ही त्या हुंड्याच्या पैशाचा अजून मला वाटलं विसरला असताना लेकरं बाळ झाल्यात तरी अजून तुमच्या डोक्यात मग हुंडाचा आता बंदी आलाय तर गांजा आणि दारूचं मी नाही नाव घेतलं, हुंड्याला बंदी आलेली, एवढी मोठी पोरगी दिलेली, तसलं काय मध्ये आडवा आणायचं नाही.
कोण कसा इसरण? मी काय गांजा बिंजा ओढून झोपतो काय झाडाखाली? मग ते एवढे मोठे आणि तेवढे मोठे. तावा काय बोली केलेली यांनी, 1.5 लाख रुपये राहिलेत, तुम्ही 50,000 रुपये दिलेत, 2 लाख रुपये हुंडत.
त्यामुळं माझ्या नावावर पिकअप काढून आता मग आम्हाला तसं दिलं का अडकून, फाशीला दिलं का आम्हाला असं?
मग मग तुम्हाला वाटलं काय येडा येऊ येडा येऊ? आम्हाला कळत ना,
येडे तुम्ही नाही तर आम्ही येडे आहेत म्हणून आम्हाला फसवलंय तुम्ही, बाकीचं काय आहे?
आम्हाला कळत ना, आम्हाला कळतंय.
आणि ही पोरगी अशी लागली मलुली, निस्ती माय तोंड बघती पण नवऱ्याला बोलत नाही.
आता हुंडा द्यायचं केलं ना तुम्ही एकदा, बरं आहे ते त्यांनी त्याच्यात घेतलेलं.
घरभर नवऱ्याच मायाकून हुंडा घेऊन
काय मग कोणाकडून बोलून?
नवऱ्यासारखंच बोलत बस.
पर एक हप्ता तू भर, एक हप्ता ते भरते.
एक हप्तातून एक हप्ता ती नाही
आणि मला नाही बाई माझा लोक चंपी करायचा माझी.
करीन ना.
का म्हण?
हा हप्ता मी भरल्यावर काय तू बोलतीस नवऱ्यासारखी?
अ कालवा नका घालू आमच्या इथं, ते तुमच्या तिकडले नका सवय आणू आमच्या इकडं.
कालवा मग पटत नाही तर माझ्या हप्ता भरायचा ना, हप्ता
तुम्हाला सवय तिकडे हाय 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 हाय.
तुम्ही कशाला घेतली बरं हिच्या ह्याच्यावर ती काय पिकअप का काय काय गरज होती तुम्हाला घ्यायची?
भरायचा ना.
यांना 1.5 लाख रुपये मागितलेले, यांनी दिले का मग? हा
तू कशाला घेऊन जायचं?
काय माझ्यावर तुमचा हे आहे का 1.5 लाख रुपये द्यावा म्हणूनच?
मग कर्जच नाही तर काय आहे तुमच्यावर माझं?
कशाचं कर्ज?
हुंडा.
एवढी मोठी पोरगी नांदती, लेकरं बाळ झाल्या तर आता हुंडा कशाचा आलाय?
हा लेख. हा हुंडा काय चालाय तवाच म्हणायचं मग आमच्याकडे काय नाही, आम्ही भिकारी इथं. कशाला मागन कोण?
तुम्ही भिकारी आहेत म्हणून असं आम्हाला आडवं घालितात कोणचं बी.
आम्ही नाहीच भिकारी, आम्ही व्यवहाराला पक्के इथं. नका सांगू आम्हाला.
नाही तुम्हीच भिकारी आहे तर त्याच्यामुळं कोणचे बी कुठं बी तुम्ही जोडायला लागला तर.
तुम्ही तुम्ही लय पुढचं राहणार नका बरं का, तुम्हाला सांगतोय सासूबाई, तुम्ही जा.
खाली हात करा.
काय त्यांचं जमत आहे बार नाकात बोट जाऊस तर.
तुम्ही कुठं डोळ्यात बोट घालिता मग माया?
बाया बाया, पाहुणा एवढं गोड बोलून हे करीन म्हणून मला काय माहिती. हा लईच बेकार काम आहे. गोड बोलून वडापाव चारीत होते, तिकडे आष्टीला नेत होते, तेव्हा खर्चीला नाही पैसे घालू दिले, यायचे न्यायचे हे करायचे, वडापाव चारायचे, सरे कागदपत्र घेतले आणि गोड बोलून माझ्या गळ्याला फाशी दिली नाही वय. अगं बयो पाहुणा,
गोड बोलून म्हणजे
मग काय आहे तर काय नाही बघायचं, तेवढं कर्ज मिटवा बाया.
इकडे बघा, तुम्ही डायरेक्ट जी जमिवणार होते ना आणि जी बोली चालेला होते ना त्यांना घेऊन या आणि मग या मी तुमच्या तोंडावर हाणून.
अहो पण ते जमवण्याचं काय आलं ह्याच्यात? काय तुमचं नावाला आहे बाया?
1.5 लाख रुपये राहिलेत राव, राहिलेत कमून येड्यावानी करता.
किती नावाला आहे तुमचं? कालवा बी करू नका म्हणतात, तुमचं काम होस तर गोड बोलून.
एक काम करा, तुम्ही जा मामाला लावून द्या.
मामाला काय माहित होतं? माझ्या नावावर लोन काढली, मामाला कसं काय माहित होतं?
काय
तुम्ही असं किती माणसांना फसवलं?
मी आखा गाव फसवलाय बरं का, तुम्हाला सांगतोय.
हा हा हा, ते गाव फसविनात का?
तुमच्याकडे 1.5 लाख रुपये माझे आहे ते मला एवढंच माहिती.
पण ह्या शारदाबाईला नका फसवू,
हा शारदाबाई आणि ते तिकडे बघा काय आहे ते.
आई टाका ते हप्ता उगा कलकल करायला लागली ती इथं.
काय नाही बाबा, एक काम करा, माझे 1.5 लाख रुपये घ्या आणि लगेच
ह्या शारदाबाईला फसवू नका आणि 1.5 लाखाचं नाव मध्ये काढू नका.
ते मी काय सांगतोय, 1.5 लाख रुपये घ्या आणि लगेच तुम्हाला मी 5,000 काय तुमचे कटून गेले असेल ते देईन.
काय वयो, काय हाय आता ही तारा हाय का? काय तारा हाय ही?
मी नाही म्हणतोय का, मी भरीत नाही म्हणतोय का?
आता कायच हुंडा पर आता हुंडा कायच द्यायचा आता तुम्हाला?
कायचा हुंडा म्हणजे तुला आहे का काय माहिती?
शांत बसा.
म्हणले आमची पोरगी पळून गेलती, कशी तरी पदरात पाडून घ्या.
अयो बघा आता, अगो पाहुणा लय रंगलेला आहे.
कोण म्हणलं तुम्हाला मी पळून गेलते?
रांगलेला आहे आता त्याच म्हणले भाऊ, मला काय
अयो
अयो मी का म्हणले आपले भांडण लावाय बघा
माहिती
तुला काय वाटत का नाही स्वतःच्या पोरीची इज्जत घाली ती?
ते. अगं तुझं माझं भांडण लावून द्यायचंय म्हणून तसं म्हणते ती कोमल.
का मला काय पैसे मिळतात काय तुमच्या भांडणं लावून?
मी पळून गेलते का?
नाही नाही कोमल, तुझे माझे भांड ती कसं केलंय त्यांनी, आपल्या दोघीत का भांडण लावलंय?
मग एक तरी लपड आहे का गावात?
मी त्यांना पैसे मागायला म्हणून आपल्यात भांडण लावायला लागल्यात बाई. मी तोंड झोडून घेऊ का तुझ्या पुढं?
तुम्ही तोंड जोडून घेता नव्हे, तुम्ही दुसऱ्याचं तोंड फोडिता ना.
तुम्हाला बरं वाटेल की मी झोडलं, मी का म्हणून झोडीन, मी पैसे घेऊन जाईन.
हा मग निघा हाला, अरे दे चहा पाणी करून लाव वाटत.
हालत नाही बाई, आता पैसे द्या. बघ हाय का कोमल?
पैसे द्या म्हणजे एका झाड हलवायचं काय पैसे द्या आणि जाय ना.
अहो थोडे का थोडे 5000 कटून गेले, त्यात लाडक्या बहिणीचे बी पडलेले कटून गेले.
मी काय करू त्याला, पाय फाशी घ्या नाही तर इंड्रेल प्या, मला काय
म्या काय आता फाशी घ्यायची काय?
जाऊ दे, फाशी नको घेऊ, काय नको करू, बघूत काहीतरी करू आपण.
करायचे.
काय बघत नवरा कुणाचा ऐकतो का तुझा?
अरे
ऐ इथं बसा, कुठं चालली?
काय हे काय कालकाल आहे मग, एक तर माझं डोकं दुखत आहे आणि ते
तुम्हाला पैसे घेताना लय बरं वाटलं.
पैसे घेताना नाही डोकं दुखलं वय, तवा लय चांगलं असन डोकं.
अहो तुमच्याकडचेच घेतलेत म्या.
मग आम्ही म्हणतोय दुसऱ्याचे, आमचेच म्हणतो.
आम्ही कुठून द्यावा बरं आता पैसे?
हा 1.5 लाख
आमच्याकडे पैसे नाहीत ना,
फिरली गाड्या सगुणा, सगुणा नुसती वाऱ्यावानी पलटती.
आमच्याकडे पैसे नाहीत आई.
हा त्याला माणूस बी
आता जाई बरं तू.
सगुणा ना वारं फिरल्यावानीच
कसं जपावं लागत.
चहा करू का तुला?
फिरती.
चहा करू
घडीत मायासारखी घडीत पाहुण्यासारखी, घडीत मायासारखी, नवऱ्याला नाही दाब देत.
काय?
आईवर गेली वाळवटी म्हणे हिंडती.
हाय का बघ बघ सगुणा.
कशाला पैसे घ्यायचे मग? का पैसे घ्यायचे?
पैसे घेतल्याचा विषय नाही तो, आता मला सांग व्यवहार ठरलाय. लग्नाच्या टायमाला ते म्हणले 2 लाख रुपये लग्न करून देतो.
आता त्यांनी 50,000 रुपये दिले, उरले किती?
1.5 लाख.
1.5 लाख उरले. आता ह्या म्हणतात माझ्या कटून गेले. हे मी काय म्हणतोय, जे माझ्याकडले 1.5 लाख रुपये माझे राहिलेत ना त्यातले घ्या 5-5 हजाराने काटून. मला तरी काय, मला
नाही तुम्ही निवड मला फाशी द्यायचा टाइम केलाय आता.
आता तुझा
तुम्ही फारसे नाही काय नाही.
तुमची बाजू शेफ आहे आणि सगुण आमची वाळवट आहे मध्ये फिरायला.
ते हे खराब होत आता. मी काय केलंय का? माझ्याकडे काय आली येते? ह्यांनी पैसे घेतले तर माझ्याकडे येते.
मग त्यांना बोलते का 1.5 लाख रुपये म्या बाया माणसाने कुठून द्यायचे माझ्या
म्या
तू कशाला आली
खात्यावरचे?
उपकार नाही केला, उपकार नाही केला
म्हणली होती?
बघ आता भांडण आहे का?
माझ्यावर, उपकार नाही केला, माझेच पैसे मी घेतोय, फक्त घेण्याची पद्धत बदलली म्या.
तुम्ही हात करू करू बोलू नका. मम्मी माझी तो हुंडा बोली करायची नव्हती ह्या माणसाला. ह्या माणसात काय बघून हुंडा म्हणलीस तू द्यायचा?
कायच माझ्यात नाही ते म्हणले, मग हे पोर पळून गेलेले म्हणल्या.
हे काय असले फुगेरी बाता मारल्या ह्या लोकांनी, ह्यांच्या बापानी, त्यांनी सगळ्यांनी मला फसवलं आणि आता 1.5 लाख बी माझ्या गळ्यात टाकले. हे काय साधे माणसं आहेत वय? अगं लय रंगलेले माणसं आहेत हे.
काय केलं, काय केलं आम्ही?
तुला विश्वास येतो आणि परत आपल्यात भांडण लावून देत्यात. ही रंगी रंगलेत.
ह्यांना काय बोलायचं तर बोल, माझ्या सासऱ्याला बोलू नको, चांगले ते.
आता मी काय सांगू का तुला, मी काय म्हणतोय सांगू का तुला?
काय सासऱ्याला बोलू नको.
ह्या म्हणल्या मग हे पोरगी तिकडं कुठं चाळत असताना पळून गेली ते आका बोबाट होईन.
आता काय म्हणले बघ, हाय का
बरं मी का मग पळून जाईन बरं? मग का म्हणून अशी करीतीस तू? तरी मी म्हणते उठता बसता मला उदाहरण का देते ती एकच.
पाहुणा डोक्यातच कमी.
मी असून द्या डोक्यात कमी, मी फक्त पैसे घ्यायची पद्धत बदलली, तुम्हाला नाही कळलं.
तसं नका करू पाहुणं, माझे पैसा काटून जातोय हो. नवरा बी मला खवळण, लोक बी घरात खवळण. गोडीने तरी द्या.
गोडीने का हो, मी जर हुंडा मागाय आल्यावर देऊ की नंतर.
बरं
आणि आम्ही काय पळून चाललोत काय? आणि आम्हाला काय घर मोडून जायचे काय? जा की आता कुठं जायचे घर मोडून जा.
एवढंच गरीब तोंड बघून मला फसवलंय बघा.
नाही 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 नाही, घर मोडून जा नाही तर काय करा ना, काय मला काय सांगा आता?
आणि अजून देऊ वाटाना तर इतकंच गरीब तोंड केलं बघ कोमल, आणि आता तीच डाव केलाय
द्यावं तसं नका करू.
डावाचं नाही, तू भर, तू
बघ.
कुठं जाऊ मी?
नाहीच काय गाडीची मालकीन, मग तू भर.
कुठं जाऊ? द्या मग गाडीचं सगळं माझ्या हातात, मी भरते.
हा घे, कवा घे.
अगं ते पिकअप विकून टाकू आपण दोघे, आम्ही दोघे.
कोण
तुम्हाला हप्ता बी नाही भरायचा.
तुमच्या नावावर लोन आहे, लोन कळतंय का तुम्हाला?
मग तीच लोन भरू आम्ही पिकअप विकून, तीच लोन.
काय तुम्हाला सगळी जमीन ऐकावं लागेल त्याच्यासाठी परत. जमीन लिहून दिली तिथं जमीन
काय करावं बाय आता या पाहुण्याच्या पुढं ग कोमल.
अयो तुम्ही जमीन बी लिहून दिली
माझी नाही दिली, त्यांची दिली. मी इतका येडा आहे काय?
अगो बाया आता तर काय करू नाही, मला कुठं जागाच नाही आता फाशी घ्यायला.
मग लोन कशावर निघलंय?
फाशी नका.
आता कसं करू? जमीन बी ह्यांनी मी येड्यापणात कागद दिले यांच्या हातात.
अरे मग लोन कशावर ते
अहो तुम्ही काय मेंटल बेंटल का काय?
आता माझ्या घरावर यांनी ठेवलं की तुळशी पत्र, कसं
पिकअपचं काही झालं असतं.
2 एकराचा 7-12 आहे तिथं लागलेला.
करायचं बघ आता.
मला काय करायचे, एका नाही तर काय करा.
अयो
आता मला काय माहिती, मी कागदपत्र दिले आणि परत दोघीत भांडणं लावते. ह्यांनी चांगलं तुळशी पत्र ठेवलं ना गोड बोलून.
तो का लावला अंगठा देत होते उमटाना तर डोक्याला केस पुसू पुसू.
बघा आता आपल्या तोंडात माराय कोण नाही गरायलं माझ्या.
तू म्हणता ना का हो मग आम्ही बघा ना तेवढं आपलं हुंड्यातलं. <laughs> जाऊ आम्हाला काय घर मोडून जायचे काय? आणि इतकं काय तुम्ही पैशाला बेकारल्यावानी करता ना, घ्या
बरे
तो आता तसं केलं नसतं तर आज असं नसतं झालं खरंय.
मी तुला मगाच सांगितले तू वाळवटीवाणी फिरतीस बाई, मला लय टेन्शन आलंय, मला अटॅक यायची.
माझे गोडीने 5-5 हजार.
मग काय करू तुझ्या समोर माझ्या नवऱ्याला मारू का मी? मला राहायचंय त्यांच्यापाशी.
आता मला अटॅक यायची पाळी झाली तुमच्या दोघाकून.
अहो तुम्ही 5-5 हजारांनी दिले असते तरी फिटले असते पैसे. 4 वर्ष झालं तुम्हाला पैसे मागू, माय अर्धे दात पडल्यात.
पडल्यात ते काय दिसतात सगळे
पडले
तीच
पांढरे तर.
तेच म्हणलं ना.
आणि म्हणतात दात पडलेत. कुठं पडलेत?
काही म्हणत ते.
बरं आता पडत्या ना, आमचे नाही पडले तर आता तुमचे पडते आणि बघा तर खरं गमत दर महिन्याला कसा मेसेज येतोय टांग करून.
आमचे दात पाडायचं केलंय. हा तसं म्हणा, आमचे दात पाडायचं केलंय. आमचे दात बिन डोळं बी जायचा टाइम आणलाय तुम्ही.
अहो तुम्ही वावर कशाला द्यायचं म्हणते?
आणि लोनच नव्हतं त्यांच्या नाव, काय येतं दुसरं, दिलं लिहून खरा खराच.
हाय का किती फुगीर जावय हाय. गोडीने बोललं तुपात घोळलं तरी तसंच. जावायची जातन कांद्याची पात.
आम्ही कारल्यावणी असून द्या करू, आमची जात कारल्यावणी असून द्या, असून
हा कडू कारल्यावणी कांद्याच्या पाथीवणी अशी
आता काय
द्या, कळन तुम्हाला
जावायची जात आहे.
तुला लय आधी पटत होत.
बी. घ्या
खरंच ना मला आता वळखलं ग बाय. आता मी काय करू, गोड बोललं तरी बी.
चला, माझा झालाय टाइम.
कुठं हे काय ते प्रकरण मिटून जा.
काय कायचं काय, 1.5 लाख द्यायचे आणि त्यांचे काय असेल ते घ्यायचे, विषय संपला.
मग मी काय करते, मी जाते 1.5 लाख रुपये नगर आणि पैसे द्या हे आपले ते हप्ते हे करा तुम्ही, तुम्ही करा ना हप्ते भरा, मी जाते माझ्या मम्मी बरोबर.
आणि जा जा, कायचे कायचे जा. मग मी बरं बरं जा, नाही का अजून कोणा संग असलं तुझ्या देणार तर त्या संग जा.
बरं आहे का आता? हाय का?
मग
अगो हे पाहुण्याचं तोंडच लय चलतं बाय, मला ह्यानेच टेन्शन येतंय. काय बघणं काय बोलणं, उग मी गप बसते पैसे भरायसाठी.
काय टेन्शन आहे तुमच्या लेकीचं जमत आहे, मी जाते. नाही नाही जाते जाते जाते, जमत वय.
मग जाते कुठं? हाय गावातली गावात येईन घरी, पण पैसे द्यायचं काम तुमचं आहे ना.
मग जा ना घेऊन,
दोन माणसात वागतात ना तुम्ही.
तुमचं बी काम
उग बोलायला लावू नका मला, टेन्शन देऊ नका आणि बोलायला लावू नका.
काय बोलायला नका तुम्ही, टेन्शन घेऊच नका तुम्ही. डायरेक्ट माझ्या 1.5 लाख रुपये माझ्या तोंडावर फेकून हाना.
आता कसे 1.5 लाख द्यायचे? आमचं शेत घाण ठेवलं पिकअपसाठी, हप्तं कटवून जात्यात. अजून 1.5 लाख कुठून द्यायचे? कोणचा हिशोब लावलाय मागच्या जन्माचा का काय?
तुम्हाला याचा याचा सकट आहे आता सगळं वसूल.
कोणच्या जन्माचा हिशोब लावलाय? काय याच्या सकट आहे?
मला मला तिकडे बघा, मला बघून द्या काम धंदा.
काय करावं बाई, बघ आता काय करावं ग.
आता दुधाचा टाइम झालाय, गाडी घेऊन जा.
आय अहो काय ते मिटून जाणार.
1.5 लाख द्यायचे आणि सगळं मी माझ्या पदर भरीन मग.
काय या पाहुण्याने रडकुंडीच आणून ठेवलं बाय.
तो काय बघून दिलतस मला ह्यांना काहीच कळत नाही.
काय सांगायचे आता, पाहुणाच तसला कुचकट आहे.
तू बस, मी तुला चहा करते.
आता काय छापी ती बाय,
चहा करते ना.
सगळा पान उतारा झाला, जीवाला लई मोठं टेन्शन आलंय आणि काय चहा करते.